हाय सगळ्यांना. तर बघा आज आपल्या घरी गाडी आलेली आहे, पण गाडीमध्ये कोण आले आणि कोण घेऊन आले तर तुम्हाला दाखवते. इकडे बघा स्वीटी, सागर, मावशी आणि ए त्याला हान त्याला हान ती तेल पिऊन घेईन आका सगळी आलेत बघा गाडी घेऊन इकडं.
काय आहे?
तर ही माझ्या भावाने घेतलेली गाडी आहे सोमनाथने. तर पोलीस आहे तो, तुम्हाला तर माहितीच आहे. तर गाडी पहिल्यांदाच आली आहे इकडं. म्हणलं आता पूजा करून घ्यावा. पूजेसाठी इकडं मस्त असं मी ताट केलेलं आहे.
तोंडात लागलं ते.
इकडं वटी भरायला काढलेलं आहे सामान. स्वीटी बसली आहे इथं. तर आता मी घेते पूजा करून. सोमा येणार होता गाडी घेऊन इकडे बरं का, पण त्याला हा नाही दादा म्हणले ह्यांना कळत नाही.
दादा म्हणे जा दादा.
सोमा दादा येणार होता गाडी घेऊन इकडं, पण विषय काय झाला त्याला यायला जमलंच नाही, सवडच भेटली नाही. मग म्हणलं गाडीचा मालक नाही पण गाडी तर आली ना आपल्या दारात, हाय का नाही जावे बापू?
मग काय.
हा त्याच्यामुळे मग गा गाडीची पूजा करून घ्यायची आता.
गाडी गाडी मग
तर कॅमेरा आता स्वीटी धरणार आहे. इकडं तुमचं दाजी आहेत बघा, आपा आले तर तिकडं आंघोळ करते दाजी, आपणला बादली आणि टावेल घेऊन चालले तर.
गाडीचा मालक यायचा होता पण सुट्टीच नव्हती त्याला.
हा तर दादा आता व्हिडिओ बघितला म्हणेल का गाडी वैशालीची इथं नेऊन पूजा करून आणली काय तुम्ही?
हं. म्हणतोय उद्याच बघतोय ती.
हा मला न्यायची होती, मी नाही नेली, पण तुम्ही नेली की, आहे का नाही?
त्याची गाडी आणली की आम्ही.
ते मामाला मी सुचवलेलं, मामाला मला तिथं पोलीसची प्लेट लावा.
हा हा ना, म्हणजे तुम्हाला कोण अडवायचं नाही.
मी म्हणले ना मामाला.
होय.
हो, ऐकलं की मग तुझं.
नाही पहिल्या गाडीत पण होते ना त्याची.
मग हा.
होतं की पहिले होते,
हा.
हा पहिल्या गाडीत पण होती.
पहिले होते, पहिले होते.
तर ही चालले बघा देवाला. आणि येता येता इकडून आलेत, म्हणली परत जाताना जायचं नसतं इकडून, त्याच्यामुळं म्हणजे कोणाच्या घरी जायचं नसतं, आपापल्या घरी जायचं असतं. त्याच्यामुळे आता इकडून आले तर, पण असं सरप्राईज दिलंय ना, लय भारी लय भारी वाटलं बरं का, पण <laughs> खरंच लय भारी वाटलं. धरा कॅमेरा आता स्वीटी धरणार आहे, मी घेते पूजा करून. तर मस्त असं इकडं
धुवूनच काढाय सगळीच.
मग काय हो, ह्याच्यावर येताना तुम्ही फुफुटा बसून आणलाय की माझ्या दादाची गाडी धुवायला पाहिजे चांगली. म्हणेन का अगं माझ्या गाडीला नुसतं पाणी असं असं शिपडलं, पूजा केली होय म्हणे, पाणी नव्हतं काय तुझ्या.
हो, धु धु आहे पाणी भरपूर आहे जिंतीला,
त्याच्यामुळे हा
काय पाणी चालूच आहे की काय?
चालू
चालूच आहे.
फक्त लाईट नसते. बारा तास लाईट, बारा तास नाही, आठ तासच लाईट.
बारा नाही आठ तास, हा आठ तास असती. असं येऊ ना
आहे तसं. हा.
गेली तिकडं. जाऊ तिच्यावर फेरा माराय गाडीला.
हम्म? पूजा करायची आपण फक्त फेरे तिला तिला मारायला लावायची.
त्याची काय माहिती.
मजा बघ काय म्हणतोय.
ये गोल्या म्हणे.
मजा येते.
चल म्हणून तिकीट
चल म्हणाव.
एक सीट कमी.
तर आहे बरं का
असं उभा राहिल्यावर जातात म्हणजे.
वार लागायला
लावता येईल पुन्हा हे झाल्यावर.
मान्या ये ये चल.
आला का म्हणे.
मग त्याला बोलवलंय मी, ती आला नाही असं कधी होत नाही. लावले बाबा वाऱ्यात वाट.
वारं कमी आले.
वात लागली की.
हक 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 पाया बसला. त्याला असं कोण काढणार मम्मी? हे जरा असं
ह्याच्यासारखं
कोण नसतंय.
हो असतं असतं का नाही?
वलय ग ते त्याच्यात.
हा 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 तसंच तसंच छान आलंय. हा तिथे फक्त पलीकडल्याला काढ.
दादाने बघितलं म्हणून माझ्या गाडीला काही स्वस्तिक काढत होतात का नक्षी काढत होतात त्याला डिझाईन देऊन.
असते का तशी छान दिसतं बघ आता किती छान दिसते.
पाच करतो.
काय लागतं देव.
तिथं पाणी आलं, ते कुंकू परत त्या पाण्याने होऊन जात. बस की एका साईडला झाल्या पाहिजे असं.
असं दे.
काहीच नाही जाऊ दे.
प- पदर पण इकडे का नाही तुझ्या हातातला पुढचं पिसायचे.
पदर ती काय तुझ्या हातात दिलता, ही इकडून ही पीस काढायचा दिसतो या.
असं होय.
हा हा
हं, बरं असं. बस.
मावशी आता धरू लागते. स्वस्तिक लय भारी आलेला का ताईने सांगितलं ते.
असं असं बरं असं असं.
हम्म मग
दादा तुझ्या गाडीची पूजा करती या.
हं.
काय
हा इथं का
हा, तिथं वटी भर अशी. हां, तिथं वटी भर. टोपी टायवल दे सागरला घाल.
नाही, त्याच्यावर ठेवतात ना त्याच्यावर हा, मग परत कसं असतं बघा बाबा, त्याला नाही माहिती.
हां, बरं ठेवा ठेवा. हां, ठेव ना तर. हां, ठेवा. तसं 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 ठेव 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 ती.
ठेव ठेव कसं ठेव.
हां, तसं ठेव.
गाडीच्या मालकाला द्या घालायला गेल्यावर.
हां, ते टोपी टावेल. बरं बरं ठेव. हा, टोपी टावेल ठेवा. ह्यांना ठेवायला तुम्ही ठेवा.
बर ठेवा.
हं, ठेवा.
फोन करून आले नाहीत बर का, अचानक आलेत, नाही तर मी साडी बिडी घालून उरकून बसली असती.
हं.
मग काय
आणि काय
काय नाही आता ही जरा मी भरती वटी.
नारळाचं फळ ठेवा तुम्ही.
हा
हां, तसं नारळ ठेवा. पानाचं येडं ठेवा.
सगळे बसले सगळे.
ठेवा हे पानाचं येडं ठेवा.
फुलं ठेवा.
असं धनं ते तांदूळ ते टाका. मग फुलं ठेवा.
स्वास्तिक वर पण टाकायचं आहे ती. हा ठेवा फुलं ती.
हां, टाका.
ही दक्षिणा पण ठेवा त्या पानाच्या इड्यावर ठेवा दक्षिणा.
परत वाटते
कशी हसते दक्षिणा म्हणल्या.
रुपया नाही होई
नाही असं.
तुम्ही खुश झालाय दक्षिणा म्हणल्या मी नाही.
एकशे एक तरी.
तिला हाय की ना.
आपाचा गट कुठं पडला काय माहिती.
चला, गाडीची पूजा झाली. म्हण्या तिकडे तोंड करून बसलाय.
ह्याच्यावर व्हायचं. हा, बरं ठेवा.
मग माणसं एकीकडे आणि त्या तोंड एकीकडे असतंय.
हम्म,
साखर राहिली.
हा तर ठेवा आता ते बाकीचं वटीभर साखर ठेवतो.
हा बरं, आता तू ओटी
चला, गाडीची पूजा झाली आता.
न- मावशी धर की अगं हातात ये की.
तू भर बरं धर.
एक एक ओटी भरायची चालू.
धर वटी भर. आता आपण दोघीच भरायचो हा. घाल पाच भरायचो.
ए थांब,
<laughs> गरगरत चालू.
थोडं थोडं ते बत्ते.
पलीकडे का जायना आता ते त्यातच गुंडाळावं लागतं ना.
थोडं थोडं का बरं गच्च असू दे की, हाय का नाही?
बरं बत बाया बत.
हा, भरतो
इकडं
परत मला बाहेर.
हळदी कुंकू लावा.
हा.
बघा वात राहिले का नाही.
राहते.
लय वारं सुटलं या.
वात मोठे केले म्हणून राहिले नाही तर ते बारके राहणार.
कसलं भारी वाटतं ते स्वस्तिक.
देवाला गेले लिंबू सुद्धा गाडीतले अजून काढले नाही.
हम्म.
हम्म.
सर्व बरं.
ते लावायचं काय?
आणि काय इकडून टेकान लावायचा.
तेव्हा आपली नावं माग बघा.
साखर ते काय लोक हे होत नाही, कलर पेंटिंगचे.
ते नाही लोक.
हा, जेव्हा दुसरा कलर दिल त्यावेळेस ते जाणार.
हम्म. बघा ते तिथलं स्वस्तिक आणि हे स्वस्तिक सेम आलं का नाही?
ते जवळ आहे तर आपण तिथं दुसरा कलर तरी देऊ का?
हम्म.
नाही ते कशाला पुसट झालं एकदम हे झाल्यावर.
झाले पाच बाऱ्या.
झालं का?
हम्म.
अं, हो गया.
पावसाचं पाणी लागत नाही ना, त्यामुळे
काय नाही लाग.
नाही नाही काय नाही.
धने टाकी विसर.
टाकलं टाकलं.
टाकलं की.
इथं इथं वटीत टाक.
हा वटेत पण येतं का?
हा, वटीत टाक.
ते काय त्या पानावर ठेवलंय.
ठीक आहे, ठेवलंय की. हम्म.
साखर ठेवा.
इथं धन पडून इथं कोथमीर उगून येईन. पाणी बी पडलंय. म्हण गाणं बिणं म्हण एक.
माझ्या भावाची सगळ्यांची रक्षा करा.
साथ दे म्हणायचं असतं.
हा, साथ द्यायची चांगली. हम्म, धर.
हम्म. पहिलं सांगितलं त्याला, सांभाळ बाया लेकरं बाळ सुखरूप ठेवू, सुखरूप आणि हं.
हा हा धरा.
ठीक झालं. चांगली गाडी.
म्हणलं वात रात्री करा, इतकं वारं सुटलंय, तेच मला टेन्शन आलतं बघ.
हं. वारं नेमकं कमी आलं. नाही इजली वाट.
लावली तशी हाय
वार.
वाट नाही इजली की.
धर, हळदी कुंकू लावते ह्याला
नाही यायली.
वारं नेमकं कमी आलं आता.
तुळशीला पण.
चला.
हा, लाव तिला हळदी कुंकू.
नाही बियर पिल्लू लय भारी.
हळदी कुंकू झाली. असू दे. तुळशीला लावते मी, अकल लावते. काय माझ्यावर टाकते का तांदूळ?
काय करणार तुझं स्वीटे?
काय हा? काय करते?
काय असं बसलंय मग.
तुळशीला एक लाव म्हणजे झालं. तुळशीत कढीपत्ता पण आणलाय मी.
हा, ती तुला द्यायचं होता म्हणून मी ठेवलाय तसंच.
ह्यांना बी लाव.
हा,
बोका आहे त्यामुळे फक्त त्याला कुंकूच.
ह्या दोघाला गंध लाव.
होय.
तुझ्या तुला द्यायचं होता म्हणून मी ठेवला होता.
मंदिर असतं त्या हळदी कुंकू लावला असतं. कढीपत्ता होय.
वैशाली, ह्या दोघाला गंध लाव, सागरला आणि पाहुण्याला.
अहो ग.
वैशाली, त्यांना गंध लाव.
काय ग तुझ्या आधीच आहे का? हा तसे म्हणते.
वैशाली. तेवढाच नाही चांगला लागला.
चांगलं लागलं काय? तुला बाहेर लावला होता, घरी येऊस तर राहिला होता, ते पुसलत नव्हतं.
ताईने लय भारी लावला होता, घरी येऊस तर होता.
हा
बघा आता कसला भारी लागला
सागरला
झालं ना, बघ हाय का?
बघा.
ही ठेव का घरात?
हम्म.
बघू ह्यांचा चांगला लागला की.
मण्याला लावलाय की.
मण्याला लावलाय.
मग.
आमची जिमी सुद्धा रोज सकाळ संध्याकाळ हळदी कुंकू लावते.
हा
सुट्टी आल्यापासून तिला लावते सारखी हळदी कुंकू.
हम्म.
ते बी येते पुढे तिच्या.
आता सगळ्यांना साखर वाटून झालेली, मस्त अशी पूजा झाली. वारं लय सुटले पण वाट लय बाहेर राहिली बरं का, मला लय आवडली.
हा ठेवा.
घरात जाऊस तर देवापाशी ठेवली आता.
होय.
बरं, गाडीचं उद्घाटन आता झालंय, ते पूजा झाली या. आता मला वाटतंय गाडीची डिकी भराव. वटी भरली, आता डिकी भराव.
बरं काय भरायची ती?
हा?
आता डेकी भर. काय भरायची ती भरा.
भरायची ना?
वाटी भरली गाडीची डेकी भर.
हा, डिकी भरायची. मग आता सासरं जावाय जावा घरात आणि एखादं ठिकाण आणा उचलून.
<laughs>
गव्हाचं पाहिजे गव्हाचं आणा, ज्वारीचं पाहिजे ज्वारीचं आणा.
ज्वारी हाय आम्हाला.
हा, मग गव्हाचं आणा आणि भरा मग वटी आपलं डिकी.
गव्हाचं द्या.
हाय ज्वारी.
डिकीत आहे ना जागा?
म्हण्या
हाय.
हा, भरा मग.
तुझं काय मध्येच.
मध्ये टाकायचं
हा?
झोप लागली त्याला.
मध्ये.
नाही नाही, मध्ये कशाला
दादा काय म्हणला तुला?
हा?
तिकीट तिकीट
एक आता हा का एक ठेका मला म्हणला गव्हाचं असलं तर तुझं घरगुती लागले तुझ्या काय
दामाने दामाने.
बघलं होता इथं गावात
Sir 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 sir.
ए सारखा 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 सारखा.
होतं पाहुणं गेलं होतं. मग ही लसूण लावत होती. मग केलं.
चला. दामाने दामाने दामाने.
तू आला का नाही? उद्या येणार आहे.
वर लागेल. पलीकडून जातो
उद्या
होक होक पैलवान, होक पैलवान इकडून.
तिथे लागेल लागेल पलीकडून जा.
गाडी ठेका टाक.
होक तुझा वाळा पैलवान.
बघ वाळा पहिलं बघ कसा ढकलतोय.
नाही नाही मी इथेच आहे.
आज बसणार का गाडी?
बास बास ताशा ताशा बास ताशा बास बास बास.
सागर तिकडे बसतो तिकडून ओढलं का नाही?
हाय तर सगळे आहेत.
बघ कशी
हा
ह्याच्यावर बसणार का आता तुम्ही?
आरामशीर ह्याच्या बसलं तरी जमते आता.
मग काय बसलं तर
हा बसा मांडी घालून काय तेव्हा हाय का नाही?
हा? नाही खाली कशा नाही, हे बसणार नाही, हे गोष्ट होईल. तिच्या बसलं तरी जमन नाही, थोडं अलीकडे वाढायचं, तिकडे बसून एक
नाही वर
नाही नाही
जण.
नाही, खाली टाकायचं खाली.
नाही नाही, खाली टाका.
खालीच टाका, वर बसल्यावर हवा लागायची नाही ह्यांना.
जाऊ द्या. पुढची सीट खाली पुढे घेतली
वर तर लागा ना मग.
चला म्हणे तुझं काय काय नाही ना, मधी मधी करतोय निसता.
तरी.
आव आव. चला काय म्हणतात दादा?
थोडंसं पुढे घेतलं मग परत
दादा म्हणतो निघाला नाही का, उशीर लावला. म्हणलं झालं, पाहुणं नव्हतं, गावात गेलत, हे लसूण लावत होती, मग नाश्ता पाणी केलं, ते गावाचं ठिकाण राखायला लागले होते.
ह. ह.
म्हणलं आतमध्ये निघालोय आता.
ह. ह.
बरं बरं बरं, असू दे असू दे, जाऊ मग व्यवस्थित.
ह.
म्हणलं बरं बरं. म्हणलं मग मग तू वैशाली वैशाली म्हणते गाडीचा मालक नाही म्हणतो, सागर हाय, तू हाय, सारी मालकच आहे काय, मीच एकटा मालक नाही, सारी मालकच आहे ती म्हणतो इथं
दमाने जावा, गाय गाय करू नका. हा, सगळे मालक आहेत पण मेन मालक.
मेन मालक त्याचा हाय की, सारी मालकच आहे म्हणतो.
चाललं का नाही असं?
सागर नाही का मालक? सागर बी मालकच आहे की म्हणतो.
हं.
पलीकडे वाढायचं.
चाललंय ह्यांचं. चला आता जाते.
त्याला नाही तसं काय वाटत, हाय गाडी तुमचीच आहे म्हणतो, मी काय मालक आहे का एकटा म्हणतो, त्याची सगळ्याची गाडी आहे म्हणतो ती.
हा ती पैलवान ती पैलवान मध्ये मध्ये कसा करतोय बघ की.
हम्म. हो. सगळ्याची गाडी आहे म्हणतो ती, त्याचं मस्त मन मोठं आहे, ती काय असं नाही. सागरला तू कहाणी ना, तू कुठं लागेल तिथं तुला घेऊन जा गाडी.
पांडवणीच.
हा, कुठं लागेल तिथं न्याजा तुला गाडी.
हाय बावड्या घरी.
काढताना ताप देईन. आता हे सारखं मागं. सारखं
काढत्याने काय फोडून त्याच्यातलं काढलं तरी होईन.
हा, सोडून उली उली गवत आलं तरी होतंय.
हा हा होतय.
काय आता हे
हा.
चला
जमलं चालवायला मेळ खातोय ना.
कुठं ठेवलंय?
हे काय मध्ये बरोबर बसू दे.
हा बसलं बरोबर बसलं. बसता पण येतंय बरोबर तुम्हाला.
हा.
पाय खाली सोडायलाच नको, मांड्या घालून बसा.
मांडी घालून मांडी घालून.
मांडीच घालून बसलो दोघी बी, असंच मांडी घालून हात जोडून.
हा
तुम्हाला चला गाडी आहे मोकळी
म्हणलं चला
नाही
मग काय तर.
चला, म्हणलं हाय गाडी मोकळी, काय तिथं जाताना सोडून जाऊ आणि घरी.
नाही, तो लसूण मला भिजवायचा. किती वाजले तर दोन वाजता लाईट जाईन, लसूण राहीन तसाच भिजवायचा.
एक वाजले असेल, एक वाजले असेल.
काय आता दोन चार मग एवढं सहजच बसतोय आपण, देव देव केला असता इथं सोडलं असता आणि गेलो असतो मोर.
हा. नाही आता चला तुम्हीच या.
हा, आता आम्ही आलो की आता, आता नाही, आता सरळ घरी जाणार आता आम्ही.
आधी सांगितलं असतं पण हा नाही आता येऊ पण नका. आता कशाला, आता देव घेऊन तुमच्या घरी जावा, परत या निवांत मुक्कामाला या पण.
आता सरळ घरी. बरं.
हा टाका डिकीत.
चल बस बस.
बसला का? बसतोय का?
हा मग
थांब. हा बसा म्हण्या ताय बरोबर जा.
हे हे ठेवा.
हा
पुढं घे की तिथं ठेव.
ओक.
लावा डिकी चला.
हा बसला.
म्हणजे चाललंय काय होय तिथं
हम्म काय
हा बसला ती बसला जातोय ती काय तोक बसला गाडीत. हा इकडं.
कुठं आला?
अगं बाया, अगं बाया, असं नाही.
आवाज चला चला चला.
चल.
पाया पडू दे की मावशी, थांब पाया पडू दे.
तुम्हाला.